नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 10 फेब्रुवारीपासून माघ महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि तो 10 मार्चपर्यंत असणार आहे. तर हा महिना अतिशय पवित्र महिना मानला जातो. तर या महिन्यामध्ये काही गोष्टी या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. तर या गोष्टी केल्यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे वाईट परिणाम हे भोगावे लागतात. त्यामुळे या महिन्यामध्ये या गोष्टी चुकूनही करू नका. तर कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर माघ हा महिना खूप पवित्र महिना मानला जातो, त्यामुळे या महिन्यामध्ये दान व्रत करण्यालाही खूप महत्त्व आहे. तर या महिन्यामध्ये केलेल्या कामाचे फळ हे आपल्याला अनंत काळापर्यंत आपल्यासोबत असते आणि त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला अनेक कामेही आवर्जून करायची आहे. तर या महिन्यामध्ये आपल्याला एकदा तरी पवित्र नद्यांमध्ये स्नान करायचं आहे. तर बघा, आपल्याला रोज जाणं शक्य नसेल तर तुम्ही एकदा तरी या महिन्यामध्ये पवित्र नद्यांमध्ये स्नान करा. तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही या महिन्यामध्ये दानही करू शकता. तर या महिन्यामध्ये आपल्याला काही गोष्टी या खायच्या नाही आहेत. तर कोणत्या गोष्टी खायच्या नाही तर बघा, मुळाचं सेवन आपल्याला या महिन्यामध्ये करायचं नाही. त्यासोबतच कांदा लसूणही तुम्ही यामध्ये खाल्लं नाही तर हे पाळता येईल तर तेही अवश्य पाळा. त्यासोबतच कोणाशी खोटं बोलू नका. तर बघा, या महिन्यामध्ये आपण केलेली सेवा आणि कामे ही अनंत काळापर्यंत आपल्यासोबत टिकत असते आणि त्यामुळे आपण या महिन्यामध्ये कोणाशीही खोटं बोलू नये, कोणाची निंदा करू नये आणि विनाकारण कोणाला त्रासही देऊ नये. त्यासोबतच कोणासोबत काही वाईट कृत्यही करू नये. त्यानंतर रोज श्रीकृष्णाची पूजा आणि सेवाही तुम्हाला या महिन्यामध्ये करायची आहे. तर बघा, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या महिन्यामध्ये श्रीकृष्णांची सेवा आणि पूजाही करू शकता. तर भगवान श्रीकृष्ण हे भक्तांच्या हाकेला पटकन धावून येतात आणि त्यामुळे त्यांच्या ज्या सेवा तुम्हाला या महिन्यामध्ये करता येतील तर त्या सेवा तुम्ही अवश्य करा. त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी पण घ्यायची आहे. तर बघा, घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी आपण अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा या कायमच करत राहतो. तर त्यासाठीच आपल्या घरामध्ये सुख आणि शांती कायम नांदावी तर यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी पण या महिन्यामध्ये घ्यायची आहे. तसेच तुम्हाला सेवा नाही करायला जमल्या तर तुम्ही दान अवश्य करू शकता. तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. तुम्ही अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता. त्यासोबतच पाणी आणि तिळाचेही तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. त्यासोबतच आपल्याला तुळशी आणि तुळशीसोबतच शालिग्राम यांचीही या महिन्यामध्ये पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. तर अवश्य तुमच्याकडे जर शालिग्राम असेल तर तुम्ही तुळशीसोबत शालिग्रामचीही या महिन्यामध्ये पूजा करायची आहे रोज. त्यानंतर या महिन्यामध्ये काही उपाय केले तर त्यामुळे काही आजार असतील तर त्यासाठी या महिन्यामध्ये तुम्हाला सूर्याला रोज अर्घ्य द्यायचे आहे. तर माघ महिना हा सूर्यदेवांसाठी समर्पित आहे, त्यासाठी सूर्याला रोज तुम्ही या महिन्यामध्ये अर्घ्यही देऊ शकता.
अर्घ्य देताना तुम्हाला ओम सूर्य देवता आहे नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यासोबतच तुम्ही काही सेवाही सूर्यांच्या करू शकता. तर असे केल्याने तुमच्या ज्या काही समस्या, ज्या काही अडचणी असतील, ज्या काही इच्छा असतील तर त्या नक्कीच सूर्यदेव पूर्ण करतील, तुमच्या समस्या कमी होतील. तर त्यासाठी तुम्ही या माघ महिन्यामध्ये अजून वेळ गेलेली नाही, तर 10 मार्चपर्यंत माघ महिना आहे, तर तोपर्यंतही तुम्ही आत्तापासून सुरुवात केली तरीही चालेल. तर 10 मार्चपर्यंत तुम्ही माघ महिन्यामध्ये रोज सूर्याला अर्घ्य देऊन त्यांची सेवाही करू शकता. तर काही ठराविक दिवशी आपण या सेवा केल्या तर त्याचे फळ हे आपल्याला अनंत कोटीने मिळते. तर त्यासाठी तुम्ही या सेवा चुकू नका. अवश्य तुम्ही या माघ महिन्यामध्ये जितक्या तुम्हाला सेवा करता येतील सूर्यदेवांच्या, त्यासोबतच श्रीकृष्णांच्या, तर त्या सेवा अवश्य करा. तुमच्या ज्या काही समस्या असतील तर त्या नक्कीच कमी होतील. त्यासोबतच या माघ महिन्यामध्ये आपल्याला काही गोष्टी या पाळायच्या आहे, काही गोष्टी आपल्याला करायच्या नाही, तर त्याही अवश्य तुम्ही पाळाव्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.